नूतन वर्षाच्या पहिल्या महिन्यातच बालकांपासून आबालवृद्धांपर्यंत आवडता सण म्हणजेच मकर संक्रांत. या सणाचा आनंद घेण्यासाठी बालगोपाळांसह तरुण तरुणी पतंग उडवण्याची मौज घेत असतात. यापूर्वी फक्त दोऱ्याचा मांजा बनवला जायचा, त्यामुळे पशु पक्षी आणि माणसं कधीही जखमी होत नव्हती, तर जीवितहानी देखील होत नव्हती. पण गेल्या काही वर्षांपासून नायलॉन मांजाचा सर्रासपणे वापर होऊ लागला. त्यामुळे अनेक पक्ष्यांसह माणसांना आपला जीव गमवावा लागलाय, तर काहींना जखमी होऊन अपंगत्व स्वीकारावं लागतं आहे. पोलिसांसह प्रशासन विभाग सतर्क राहून नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर पाळत ठेवून त्यांच्यावर कारवाई करत आहे. मकर संक्रांत हा आनंदाचा सण असून त्यांचा आनंद लुटण्यासाठी बिरोबा चौकातील सप्तशृंगी मंडळाच्या आनंद काले, वैभव जंगम यांसह युवकांनी मोफत पारंपरिक पद्धतीने मांजा तयार करत देण्याचा सामाजिक उपक्रम हाती घेतला आहे.
संपूर्ण जनतेला आव्हान आहे का कापड बाजार बिरोबा चौक इथं विनामूल्य व्यापारी संघटनेकडनं मांजा बनवून भेटतो आहे. त्यांनी कोणी बी कृपया चायना मांजा वापरू नये आणि हा बनवून घेऊन जावा.
चायना मांजामुळे अनेक ठिकाणी अनेक व्यक्तींना आपला जीव गमवावा लागतोय, अपघात होतात, ते अनेक पक्ष्यांना जीव गमवावा लागला आहे.
प्राणी पक्षी.
त्यामुळे आम्ही इथे चौकातल्या आमच्या सप्तशृंगी माता मित्र मंडळाने निर्णय घेतला, यावर्षी कोणीही चायना मांजा वापरणार नाहीये. आम्ही सर्व जुन्या पारंपरिक पद्धतीने मांजा बनवतोय आणि अनेक व्यक्तींना आम्ही मांजा बनवून देतोय. आणि या निमित्ताने मी प्रशासनाला आणि सर्व व्यक्तींना विनंती करू इच्छितो की यावर्षी कोणीही चायना मांजा वापरू नये. जे कोणी चायना मांजा वापरतील आम्ही त्यांची तक्रार पोलीस स्टेशनला रीतसर देणार आहोत. तरी सर्वांनी काळजी घ्यावी ही विनंती.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.